Audio Jungle. Audio Jungle.
2 मध्ये आलेला आहोत. तर टाईप 2 मध्ये काय म्हणते, तर खालील संख्यांचे दशांश अपूर्णांक. आपल्याला टाईप 1 मध्ये काय म्हणत होते, व्यवहारी अपूर्णांक, आणि टाईप 2 मध्ये काय म्हणते, दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक म्हणजे काय, जेव्हा दोन संख्या असतात त्याच्या मधात पॉईंट असतो, जसे की 2.5, 4.3 अशा प्रकारचे दशांश अपूर्णांक असतात. आपल्याला आता खाली नाही का आपल्याला म्हणण्यात आलेलं आहे की 25% दशांश अपूर्णांकात रूपांतर करा म्हणते. तर कसं करायचं, तर 35 वरील घेतले, टक्के म्हणजे काय, तर छेद 100 करायचा. आता काय करायचं की अंशात छेदामध्ये जेवढे बी शून्य आहे त्या खालच्या बाजूला तेवढे वरच्या वरील अंक सोडून पॉईंट द्यायचे. म्हणजे खाली दोन शून्य असले की 35 जसा तसे आणि एक शून्य वाढवला असता दोन अंक सोडून पॉईंट, म्हणजे आपलं उत्तर काय आलं 0.35. त्याच प्रकारे गणित नंबर 2 आपल्याला 8% दिलेले आहे. मग 8% कसं सोडवायचं, 8 छेदात 100. आता खाली दोन शून्य आहेत तर वरी काय करायचं, दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा. म्हणजेच कसं, तर 8 घेतला तर आता एक पॉईंट झाला, एक अंक झाला, अजून एक शून्य वाढवायचा, इथं पॉईंट देऊन एक शून्य, म्हणजेच काय, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर 0.08 आलं. त्याच प्रकारे 0.9 याचे आपल्याला नाही का दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे, तर कसं करायचं, तर 0.9 घेतले. आता काय ते टक्केवारी, टक्केवारी म्हणजे काय, तर 100, छेद 100 घेतले, खाली जेवढे अंक आहेत तेवढे पॉईंट अलीकडे घ्यायचे. म्हणजेच कसं, की आता 9 घेतले, इथं पहिले सुरुवातीला पॉईंट होता इथे, तर अजून दोन अंक वाढवायचे, म्हणजेच काय की दोन शून्य वाढवायचे, पॉईंट शून्य, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर 0.009 आलेलं आहे. त्या प्रकारे 30% आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे, तर कसं करायचं, 30% टक्के म्हणजेच काय, तर 100, 100 दिलेला आहे, तर याला नाही का खाली दोन अंक आहे तर वरील नाही का दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा, ते बी डावीकडे, म्हणून तीस जशा तसे लिहिले, पॉईंट दिला आणि शून्य, म्हणजेच काय, तर 0.30 हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे हे जे दोन संख्या आहे या दोन संख्या सोडून आपण इथं पॉईंट दिलेला आहे, कारण खाली दोन शून्य आलेले आहे म्हणून. आपण टाईप नंबर 3 मध्ये आलेला आहोत. तर यामध्ये काय म्हणते, तर अपूर्णांकाचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करा. या गणिताला कशा प्रकारे सोडवायचं चला तर बघूया. तर आपल्याला 3:5 दिलेला आहे, म्हणजे 3/5 दिलेला आहे, तर याला आपल्याला शेकडेवारी रूपांतर करायचं आहे. तर शेकडेवारी म्हटल्यावर काय, तर 3 5 गुणेला 100 घ्यायची आणि आता याला सोपं रूप द्यायचं, म्हणजे सोडून टाकायचं. 5 एके 5, 5 दुनी 10, हा शून्य जसा तसा. आपल्याला शिल्लक काय राहिलेला आहे, 3 गुणेला 20, म्हणजेच काय, तर 60.
60%, कारण की आपल्याला शेकडेवारी सांगितलं तर आपण त्याच्या शेवटी टक्के लागतो. त्याच प्रकारे आपण दुसरं गणित बघूया. आपल्या दुसऱ्या गणितात काय दिलेलं आहे? तर 4 5 म्हणजे 4/5 गुणेला 100, म्हणजे आपल्याला टक्केवारी काढायचं म्हणजे गुणेला 100 घेतो आपण. 5 एके 5, 5 गुणे 10, हा शून्य जसा तसा, म्हणजे आपल्याकडे शिल्लक काय राहिलेला आहे? तर 4 गुणेला 20, तर याचे येते 80%. अशाच प्रकारे आपण गणित नंबर 3 बघूया. यामध्ये काय दिलेलं आपल्याला? 2/25 दिलेला आहे. तर याचा शेकडेवारी रूपांतर करताना 2/25 गुणेला 100, 100 म्हणजे काय? तर शेकडेवारी रूपांतर करताना आपल्याला गुणेला 100 घ्यावंच लागते. तर 25 एक 25 आणि 25 चूक 100, तर आपल्याकडे शिल्लक काय राहिलेला आहे? तर आपल्याकडे 2 गुणेला 4 हे शिल्लक राहिलेलं आहे आणि 4 दुनी 8, म्हणजेच काय? तर आपल्याकडे 8% आलेले आहे. म्हणजेच काय? तर 2/25 चे जे शेकडेवारी निघलेलं आहे ते आपले 8% निघलेलं आहे. त्याच प्रकारे 4/25, तर 4/25 गुणेला शेकडेवारी रूपांतर करताना कधी पण गुणेला 100 घ्यायचं. 25 एक 25 आणि 25 चूक 100. आपल्याकडे शिल्लक काय राहिलेलं आहे? तर आपल्याकडे 4 गुणेला 4 राहिलेला आहे. तर याचे शेकडेवारी काय येते? तर 4 चूक 16, तर 16% आलेलं आहे. अशा प्रकारे आपण typs 3 मध्ये अपूर्णांकाचे शेकडेवारीमध्ये रूपांतर बघितलेले आहे.